ताज्या क्लिक करा कल्याणमध्ये शिवसेना शिंदे गटातील माजी नगरसेवक मोहन उगले यांच्यावर झालेल्या विनयभंगाच्या आरोपानंतर राजकीय वातावरण चांगलंय या प्रकरणात मोहन उगले यांची प्रतिमा धुळीस मिळवण्यासाठी त्यांना सॉफ्ट टार्गेट केलं जात असल्याचा आरोप खुद्द कल्याण पश्चिम शिवसेना शिंदे गटाचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी पत्रकार परिषदेत केलाय ज्या महिलेने ही तक्रार केली ती कधीही मोहन उगलींना भेटलेली नाहीये ना फोनवर संवाद झालाय मग विनयभंग कसा आणि कुठे झाला पोलिसांनी आधी शहानिशा करून गुन्हा दाखल करायला हवा होता जर मोहन उगले दोषी ठरले तर पक्षातून हकालपट्टी करू पण जर आरोप खोटे ठरले तर अशा महिलांवर कठोर कारवाई झाली पाहिजे पोलिसांनी सामान्य महिलांच्या तक्रारींवर कारवाईसाठी दहा दहा दिवस लावले जातात पण प्रतिष्ठित नगरसेवकांवर काही तासात गुन्हा दाखल होतो ही तुझ्या हो भावाची वागणूक का असा सवाल आमदार विश्वनाथ भोईर यांनी केलाय दोन दिवसापूर्वी एका महिलेने माने आमचे नगरसेवक मोहन उगले शिवसेनेचे पदाधिकारी सुद्धा येते त्यांच्यावरती विनयभंगाचा गुन्हा दाखल केलेला आहे आता हा गुन्हा दाखल होताना पोलीस प्रशासनाने सुद्धा महिला आली इमिजिएट गुन्हा दाखल केला कुठली सहनिशा केली नाही आणि हा जो विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे ज्या महिलेनी केलाय आहे ती महिला मोहन उगलेंना कधी भेटली नाही कधी ऑफिसमध्ये आली नाही रस्त्यावर कुठे भेटली नाही मग असं असताना तिचा विनयभंग झाला कुठे त्यामुळे आणि त्या, त्या प्रकरणामध्ये नेमकं काय आहे की जागा जी आहे त्याच्यामध्ये काय आहे जागा कोणाची आहे ते, ते सर्व प्रकरण बाहेर यायला पाहिजे आणि जर खरोखर मोहन उगले दोषी असेल दर दर तर त्याला सजा झाली पाहिजे शिक्षा झाली पाहिजे आणि जर -कतोर नसेल तर खोटं आरोप करणारी ती जी महिला आहे तिची चौकशी व्हायला पाहिजे त्या जागेसंदर्भात चौकशी व्हायला पाहिजे आणि जर तिने खोटा गुन्हा दाखल केला असेल तर तिच्यावरती कठोरात कठोर का कारवाई व्हायला पाहिजे काय टार्गेट करतात काय त्यांचं आता वैयक्तिक काय वाद असेल तर गुन्हा करण जर ते सॉफ्ट टार्गेट करत असतील तर अशाने हे गुन्हे सारखे सारखे वाढत जातील ना आणि मग ठीक आहे आता नगरसेवकर केला काय होत नाही अजून कोणावर करा अशा पद्धतीने ते फोफावत जाईल मग अशी परिस्थिती येईल कधी की कल्याणच्या बऱ्याचशा म्हणजे तुम्हाला कोणी पडत नाही ना तुम्हाला कोणी आवडत नाही तुमची असूया निर्माण झाली एखाद्या व्यक्तीविरुद्ध तर तुम्हाला एक सॉफ्ट टार्गेट भेटेल पोलीस स्टेशनला जायचं आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल करायचा आता महिला असतात त्यामुळे ते करता येतं त्यांना पण हे चुकीचं असेल तर मात्र ते सत्य बाहेर यायला पाहिजे आणि त्या महिलेला सुद्धा मग कठोरात कठोर शासन व्हायला त्या शिवसेनेच्या पदाधिकारी किंवा कोणी नव्हत्या शिवसैनिक सुद्धा नव्हत्या त्यामुळे त्यांचा त्या गोष्टीशी काय संबंध आहे ते त्यांना माहिती पण पहिला जो गुन्हा दाखल झाला त्याला आपण पण सर्व साक्षीदार आहेत तशा पद्धतीने झाला पण एकदा झाला म्हणून दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा म्हणजे मोहन उगले नगरसेवक आहे की ह्याच्यासाठी सॉफ्ट करणार आहे की त्याला उठा आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल करा एकदम असं नाही चालत ना हे कुठेतरी थांबलं पाहिजे महापालिकेमध्ये एवढे नगरसेवक आहेत हो त्यांनाच का टार्गेट केला जातो त्यांच्यावरती त्यांचे वैयक्तिक वाद असू शकतात ना मग वाद असले म्हणून काय डायरेक्ट विनयभंगाचा गुन्हा दाखल करणं खरं असेल तर चालेल ना खरं असेल तर हे बघा पहिलं झालेलं आहे हा दुसरा जर मौन उगले तर खरा गुन्हा केला असेल ना त्यांनी तर मौन उद्याला आम्ही पक्षातून पण काढून टाकू पण जर केला नसेल तर मग त्या महिलेवरती कठोर कारवाई व्हावी कोणावर भूमिका बघा आता उद्या मी माननीय उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतो संध्याकाळी मी अधिवेशनाला जातो उद्या त्यांची भेट घेणार आहे त्यांच्या कानावर टाकणार आहे आणि हे असं सारखं प्रकार का होतात याची कुठेतरी सखोल चौकशी करा याची मागणी करणार आहे हे बघ गरज पडली तर आता पोलीस प्रशासनाने हे का केलंय एवढ्या इमिजिएट कधी होत नाही सामान्य नागरिक गेला गेल ना, तर त्याला दहा दिवस फिरवत ठेवतात आणि ह्या महिलेत ती गेली आणि लगेच तक्रार घेतली हे सत्य शोधायला लागेल ना ते बाहेर काढणार आम्ही जर याच्यात नाही जमलं तर मग अधिवेशन चालू होतं उद्यापासून हे चौकशी नाही माझं म्हणणं काय माहिती आहे काय की का एखादी व्यक्ती जी आहे ती जर तुमच्या ओळखीची आहे ती प्रतिष्ठित आहे नगरसेवक आहे अवेलेबल आहे तर एक फोन करायला काय जातो इतर वेळेला फोन येतात आप ना आपल्याला नाही ते करताना येणार गुन्हा दाखल हे ते वगैरे असं तर हे पण करायला पाहिजे होतं ठीक आहे महन उभे नको संबंधित आमच्या संघटनेच्या कुठल्याही पदाधिकाऱ्याला करायला पाहिजे बा तुमच्या नगरसेवका विरुद्ध कंप्लेंट आलेली असे असे आम्ही इमिजिएट त्याला घेऊन गेलो असतो ना पोलीस स्टेशनला आणि जर तो दोषी असता तर तिथंच ठेवून आलो असतो त्याला पण ते कुठेतरी त्याचा समन्वय साधला पाहिजे ना याशिवाय या प्रकरणाची माहिती लवकरच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत पोहोचवणार असल्याचंही आमदार विश्वनाथ भोईर यांनी स्पष्ट केलंय तर राजकीय आकसापोटी आपल्यावर गुण, असे गुन्हे दाखल केले जात असून येथील चार प्रभागात माझं काम चांगलं आहे निवडणुकीत मला हरवणं विरोधकांना जमत नसल्यानं महिलांना पुढे करून अशा प्रकारे आपल्यावर खोटे गुन्हे दाखल करत असल्याची प्रतिक्रिया माजी नगरसेवक मोहन उगले यांनी दिली आहे कल्याण डोंबली महापालिका परिक्षेत्रामध्ये ठाणकरडा भितुरकरपाडा फडके मैदान आणि आधारवाडी हे जे चार प्रभाग आहेत या चारही प्रभागांमध्ये मोहन उगले हे प्रमुख आहेत आणि त्या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांची शिवसेना एवढी स्ट्राँग आहे की कुठल्याही पक्षांना माहिती आहे की मोहन उगले जिथे असेल तिथे त्याला कोणी हारू शकत नाही मग जर का हरू शकत नाही तर मग बदनाम कसं करायचं तर हे षडयंत्र आहे जसं महाभारतामध्ये शिखंडीच्या रूपाने त्यांनी भात्यातला बाण काढला होता तसा हा त्यांचा भात्यातला बाण आहे आणि मोहन उगलेना या ना त्या कारणाने राजकीय षडयंत्रामध्ये अडकवायचं आणि महिलेंचा विनयभंग महिलांचा विनयभंग असे केस करत सुटायच्या पण माझ्या शाखेमध्ये अडीच तीन हजार महिला आहेत की या महिलांना विचारा की मोहन उगलेने कुठल्या महिलेवर वाईट नजर ठेवली का हे हरू शकत नाही तर मग तुम्ही असे विनयभंग करा खोट्या केस दाखल करा दिवसेंदिवस होणार आहेत आणि अजूनही केच मा इलेक्शनपर्यंत हे लोक करणार आहेत यात काय दुमत नाही त्यामुळे माझं वरिष्ठांनाही सांगणं आहे पोलीस प्रशासनानं पण सांगणं आहे असा जे काय गुन्हे दाखल करणार आहात त्यांची शहानिशा झाली पाहिजे जर का खरोखर मी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व असेल तर योग्य ती माझ्यावर कारवाई करा विनाकारण माझी आख्या महाराष्ट्रात बदनामी होते ते पोलीस प्रशासन थांबू शकते योग्य ती कारवाई पोलीस प्रशासनाने केली पाहिजे आणि आपण जर पाहत असाल तर मीडियामध्ये सोशल मीडियामध्ये पोलीस प्रशासनाला रोज यांना त्या रूपानं टार्गेट केलं जातं प्रशासन पण किती दिवस बघेल हे पण एक मुद्दा आहे जे ना इलेक्शनला उभं राहायचं आहे ती महिला रोज फेसबुक व्हॉट्सअपला टाकते स्वतःच्या नावानी पोलीस प्रशासनाला माहिती त्यामुळे प्रशासन योग्य ती कारवाई केली पाहिजे तुमच्या माध्यमातून असं माझं स्वतःची विचारधारणा आहे कोणाल मात्र स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा